ज्यावेळेस सलग बारा महिने तुम्हाला मासिक पाळी येत नाही त्यावेळेस आपण लेबल लावून टाकतो की मेनोपॉज झाला आहे किंवा रजोनिवृत्ती झाली आहे. या रजोनिवृत्तीच्या आधीच्या काळाला आपण पेरिमेनोपॉज किंवा रजोनिवृत्तीचा पूर्वकाळ असं म्हणतो. तर हा कालावधी वयाच्या चाळीशीपासून वयाच्या पन्नाशीपर्यंत असू शकतो. तर या काळामध्ये आपल्या मासिक चक्रावर, आपल्या मासिक पाळीमध्ये कोणत्या प्रकारचे बदल होतात ते थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी डॉक्टर आशा, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर तुम्ही चाळीशी क्रॉस केलेली आहे, फोर्टी प्लस आहात, आधीचं मासिक चक्र तुमचं हे वेळेवर येत असेल, डेट टू डेट तुम्हाला मासिक पाळी येत असेल आणि सडनली ही जर मासिक पाळी तुमची सात दिवस आधी किंवा सात दिवस नंतर आली असेल तर समजून घ्यावं की तुमची मासिक पाळी जाण्याचा हा पहिला टप्पा सुरू झालेला आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे की जर तुमची मासिक पाळी दोन ते तीन महिन्यानंतर येत असेल, साठ सत्तर दिवसांनी येत असेल तर तुम्ही मासिक पाळी जाण्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये आहात. त्याला आपण लेट मेनोपॉज पिरियड असं म्हणतो. तर आता मासिक पाळीमध्ये ॲक्च्युअलमध्ये काय चेंजेस होतात ते थोडक्यात जाणून घेऊयात. जसं आपलं वय वाढतं त्या वाढत्या वयामुळे आपल्या अंडाशयातील बीजांची संख्या हळूहळू कमी व्हायला लागते आणि बीजांची संख्या कमी झाल्यामुळे तिथे तयार होणारे इस्ट्रोजन, प्रोजेस्टेरॉन यांची पातळी अतिशय फ्लक्च्युएट होते. कधी अतिशय प्रमाणात ते रिलीज केलं जातं किंवा अतिशय कमी प्रमाणात रिलीज केलं जातं आणि याचा परिणाम आपल्या गर्भाशयावर होतो आणि आपल्या एकंदरीत मासिक पाळीवर होतो. तर ते कसं, ज्यावेळेस इस्ट्रोजनची पातळी तुमच्या रक्तामध्ये अतिशय प्रमाणात वाढलेली असेल, त्याचा स्पाईक आला असेल तर तुमच्या गर्भाशयाच्या गादीचा स्तर हा वाढला जातो आणि तुम्हाला हेवी पिरियड्स, अतिशय रक्तस्राव तुम्हाला मासिक पाळीमधून होतो, कारण तुमचं गर्भाशयाचं अस्तर हे वाढलेलं असतं. याच उलट ज्यावेळेस तुमची इस्ट्रोजनची मात्रा अतिशय कमी तयार झालेली असेल किंवा कमी प्रमाणात ते तयार झालेलं असेल, रिलीज केलं गेलं असेल, त्यावेळेस तुमच्या गर्भाशयाचं अस्तर हे व्यवस्थितरित्या तयार होत नाही. त्यामुळे तुम्हाला मासिक पाळीमध्ये होणारा हा फ्लो एक ते दोन दिवस किंवा अतिशय लाईट किंवा स्कांटी फ्लो आपण म्हणतो या पद्धतीचा होतो. दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मासिक पाळीचं चक्र हे विस्कळीत होतं. कधी तुमची मासिक पाळी पंधरा ते वीस दिवसांनी यायला लागते, तर कधी तुमची मासिक पाळी दीड ते दोन महिन्यांनी यायला लागते, कधी तीन तीन महिन्यांनी यायला लागते. म्हणजे इरेग्युलर, मिस पिरियड, अनियमित मासिक पाळी असं तुम्हाला म्हणजे जाणवायला लागतं. हे एक महत्त्वाचं साईन आहे पेरिमेनोपॉझल पिरियडमधलं. तिसरं महत्त्वाचं साईन म्हणजे की तुमची पिरियड मिस झाल्यामुळे तुम्हाला असं वाटतं की आपली पाळी निघून गेलेली आहे का प्रेग्नन्सी राहिलेली आहे. तर अशा वेळेस मी मैत्रिणींनो तुम्हाला सांगेल की तुम्ही प्रेग्नन्सी टेस्ट नक्कीच करून घ्यावी, कारण आपल्या शरीरात काही प्रमाणात अंडी असतात आणि ही अंडी कधी चुकून फलित होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही ती काळजी घेऊन प्रेग्नन्सी टेस्ट करून नक्कीच बघावं. आणखी महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मासिक पाळीमध्ये होणारा फ्लो कसा आहे, त्याचा कालावधी कसा आहे, त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे, त्याचा स्मेल कसा आहे, ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. जर तुमचा ड्युरेशन ऑफ फ्लो किंवा ब्लिडिंग हा आठ दिवसांपेक्षा जास्त काळापर्यंत असेल तर ते हेवी ब्लिडिंगमध्ये जाईल, तुम्ही डॉक्टरांना दाखवून घ्या.
दुसरं म्हणजे तुम्ही दिवसाला म्हणजे तासाला दोन ते तीन तासाला जर तुम्ही पॅड वापरत असाल, तुमचं ओव्हर प्रोटेक्शन करून डबल पॅड डबल प्रोटेक्शन करून सुद्धा तुम्हाला ब्लिडिंग होत असेल, हे सुद्धा हेवी ब्लिडिंगचं एक साईन आहे. त्वरित डॉक्टरांना दाखवून घ्यावं, कारण या कालावधीमध्ये तुमच्या गर्भाशयामध्ये फायब्रॉइड्स, ॲडेनोमायोसिस, एंडोमेट्रोसिस यासारख्या ज्या गायनेकोलॉजिकल कंडिशन आहेत त्यामुळे सुद्धा तुम्हाला असं हेवी ब्लिडिंग होऊ शकतं आणि याचं निदान केल्यास तुमचं ब्लिडिंग कंट्रोल करण्यास अतिशय मदत होईल. तिसरं म्हणजे तुमच्या मासिक पाळीला अतिशय उग्र असा स्मेल किंवा वास येत असेल तर त्वरित डॉक्टरांना दाखवून घेणं गरजेचं आहे, कारण आपल्या योनी मार्गात कुठे इन्फेक्शन तर नाही ना, याचं आपल्याला निदान करणं अतिशय गरजेचं आहे. तर अशा कोणत्या वॉर्निंग साईन्स आहेत त्यासाठी आपल्याला त्वरित डॉक्टरांना भेटण्याची गरज असते ते थोडक्यात बघूयात. एक तर तुमच्या मासिक पाळीमधील दोन मासिक पाळीमधील अंतर हे वीस दिवसांपेक्षा कमी असेल आणि फ्रिक्वेंटली असं होत असेल तर डॉक्टरांना नक्कीच दाखवून घ्या. दुसरं म्हणजे तुमच्या दोन मासिक पाळीमध्ये जर तुम्हाला स्पॉटिंग होत असेल, थोडंसं ब्लिडिंग होत असेल, डॉक्टरांना दाखवून घ्या. सेक्शुअल कॉन्टॅक्ट झाल्यानंतर योनी मार्गातून जर रक्तस्राव होत असेल, ब्लिडिंग होत असेल, डॉक्टरांना दाखवून घ्या. चौथं म्हणजे की तुमचा मेनोपॉज झालेला आहे, एक वर्षापासून तुम्हाला मासिक पाळी आलेली नाही आणि तुम्हाला तरीही थोडंसं ब्लिडिंग होतंय, स्पॉटिंग होतंय किंवा रक्तस्राव होतोय, डॉक्टरांना दाखवून घ्या. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये कळवा, नक्कीच मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. काळजी घ्या.